Telhara तालुक्यातील आडसूळ येथील पोस्ट ऑफिस गेल्या अनेक दिवसांपासून जीर्ण अवस्थेत असल्याने नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. कार्यालयाभोवती पाणी साचून तलावाचे स्वरूप निर्माण झाले असून ग्राहकांना रांगेत उभे राहण्यासाठी सुद्धा योग्य जागा मिळत नाही. पोस्ट ऑफिसच्या इमारतीला चोहीकडून साचलेल्या पाण्यामुळे भिंतीवर शिरलेला ओलसरपणा व ढासळलेली अवस्था अपघातास कारणीभूत ठरत आहे. पावसाळ्यात छतावरून व भिंतीवरून पाणी गळती झाल्याने कामकाज करणे कर्मचाऱ्यांसाठी अवघड बनले आहे. दोन खोलच्या या जुनाट इमारतीत रोज नागरिकांची मोठी गर्दी असते. मात्र जीर्ण अवस्थेत काम करावे लागत असल्याने सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. रोडवरील सांडपाणी थेट पोस्ट ऑफिसच्या आत शिरत असून ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परिसरात साचलेल्या पाण्यात गवत पडल्याने नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात पोस्ट ऑफिस प्रशासन अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली असता त्यांनी कोणतीही ठोस प्रतिक्रिया न देता उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे समजते. परिणामी ग्रामस्थांनी लवकरात लवकर या पोस्ट ऑफिसची दुरुस्ती करून नागरिकांना सुरक्षित सुविधा द्याव्यात अशी मागणी केली आहे. आशिष वानखडे, janshakti, अकोला.